विद्यार्थ्यांनो सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपलं सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण I C D S अंगणवाडी याकरिता आपण जर फॉर्म भरला असेल मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदाकरिता, तर मागील परीक्षेत आलेले प्रश्न आपण सुरुवातीला बघून घेऊयात, जेणेकरून अभ्यासाची रूपरेखा तुम्हाला तयार करण्याकरिता नक्की मदत होईल. तर लक्षात घ्या, अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा याकरिता आपण टेस्ट सिरीज घेऊन आलो आहोत. यामध्ये तुम्हाला अठरा हजार प्लस प्रश्न ई बुकच्या माध्यमातून भेटतील. याकरिता तुम्हाला DnyanVandana Educator हे Application download करायचं आहे. यामध्ये तुम्हाला टॉपिक वाईज ऑनलाईन टेस्ट तसेच कंबाईन एक मोठी टेस्ट देखील बघायला भेटेल. यामध्ये सामान्य ज्ञान, त्यानंतर सराव प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी प्रश्न, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बौद्धिक चाचणी, पोषण अभियान, संगणक ज्ञान तसेच एकात्मिक बालविकास योजना व कायदा हे सर्व कव्हर केलं आहेत. तुम्ही टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा रँक देखील कळेल. याकरिता तुम्हाला हे जे Application आहे DnyanVandana Educator ते डाउनलोड करावं लागेल. हे डाउनलोड करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे किंवा तुम्ही मला व्हॉट्सअप जरी केलं त्र्याण्णव छप्पन पंचवीस साठ सदोतीस तरी मी तुम्हाला ही लिंक प्रोव्हाइड करेल. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न आहे, I C D S योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये कोणाचा समावेश आहे? शेतकरी, वृद्ध, गर्भवती महिला आणि झिरो ते सहा वर्ष वयोगटातील मुले की युवक? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, गर्भवती महिला आणि झिरो ते सहा वर्षे वयोगटातील मुले यांचा समावेश आहे. पुढील क्वेश्चन, अंगणवाडी केंद्रांची संख्या कशावर अवलंबून असते? तर राईट आन्सर आहे क्षेत्राच्या लोकसंख्येवर अंगणवाडी केंद्रांची संख्या अवलंबून असते. पुढील क्वेश्चन, I C D S योजनेचे आर्थिक पुरवठा कोण करते? तर राईट आन्सर आहे केंद्र सरकार हे आर्थिक पुरवठा करत असते. पुढील क्वेश्चन, I C D S योजनेत कोणते कुटुंब समाविष्ट होऊ शकते? तर याचं राईट आन्सर आहे सर्व प्रकारचे कुटुंबे, म्हणजे गरीब कुटुंब असू दे, शहर कुटुंब असू दे किंवा ग्रामीण कुटुंबे असू देत, हे सर्व ह्या योजनेत समाविष्ट होतात. पुढील क्वेश्चन, I C D S योजनेचा एक उद्देश काय आहे? तर याचा प्रमुख उद्देश आहे की बालमृत्यू दर कमी केला पाहिजे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, I C D S योजनेत कोणते पोषण कार्यक्रम चालवले जातात? तर यामध्ये पूरक पोषण कार्यक्रम राबवले जातात. पुढील क्वेश्चन, अंगणवाडी केंद्रात कोणती सेवा दिली जात नाही? तर पूरक पोषण दिलं जातं, आरोग्य तपासणी देखील केली जाते, पूर्व प्राथमिक शिक्षण देखील दिलं जातं, परंतु उच्च शिक्षण ही जी सेवा आहे ती दिली जात नाही. पुढील क्वेश्चन, I C D S योजनेत कोणती सेवा उपलब्ध आहे? तर लक्षात घ्या, लसीकरण ही जी सेवा आहे ती I C D S योजनेत उपलब्ध आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, अंगणवाडी केंद्र कोणत्या ठिकाणी आढळते?
तर लक्षात घ्या, हे जे केंद्र आहे ते ग्रामीण आणि शहरी या दोन्ही ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आढळते, कारण की आपण याआधीच प्रश्न बघितला आहे की कोणते कुटुंब समाविष्ट होतात, तर शहरी ग्रामीण कोणतेही कुटुंब समाविष्ट होतात. तर आरोग्य केंद्र, अंगणवाडी केंद्र कुठे असेल मग ग्रामीण आणि शहरी या दोन्ही ठिकाणी आढळून येते. पुढील क्वेश्चन, I C D S योजनेचे एक प्रमुख उद्दिष्ट कोणतं आहे? तर ते आहे बालकांचे सर्वांगीण विकास. पुढील क्वेश्चन, अंगणवाडी सेविका कोणत्या योजनेच्या अंतर्गत काम करतात? तर त्या काम करतात एकात्मिक बालविकास सेवा योजना. पुढील क्वेश्चन, बालमजुरी प्रतिबंधक कायदा कोणत्या वर्षी पारित करण्यात आला होता? तर हा का पारित करण्यात आला होता ऑप्शन क्रमांक ए एकोणीसशे शहाऐंशीमध्ये. पुढील क्वेश्चन, I C D S योजनेत कोणत्या वयाच्या मुलांना सेवांचा लाभ मिळतो? तर झिरो ते सहा वर्ष वयोगटातील मुलांना लाभ मिळतो. पुढील क्वेश्चन, एकात्मिक बालविकास सेवा योजना कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येते? सोपा प्रश्न आहे, महिला व बालविकास मंत्रालय याच्या अंतर्गत येते. पुढील क्वेश्चन, I C D S योजनेत कोणत्या घटकावर विशेष लक्ष केंद्रित केले जाते? तर कोणत्या तर गर्भवती महिला आणि स्तनपान करणाऱ्या माता. पुढील क्वेश्चन, I C D S योजनेतील पूरक पोषण कोणत्या वयाच्या बालकांसाठी उपलब्ध आहे? तर हे उपलब्ध आहे सहा महिने ते सहा वर्ष वयाच्या बालकांसाठी. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात, I C D S योजनेत कोणती सेवा समाविष्ट नाही? पौष्टिक अन्न आहे, प्राथमिक शिक्षण आहे, माता आणि बालकांचे आरोग्य शिक्षण देखील आहे. तर ही जी कौशल्य विकास आहे ना, ही सेवा I C D S योजनेत समाविष्ट नाही. पुढील क्वेश्चन बघायचा आहे, त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की डेली बेसिसवर असेच व्हिडिओ आपण आपल्याकरिता घेऊन येणार आहोत. पुढील क्वेश्चन आहे, I C D S योजनेच्या अंतर्गत कोणता घटक नाही? लसीकरण आहे, पूरक पोषण आहे, आरोग्य तपासणी आहे, परंतु प्रौढ शिक्षण हा जो घटक आहे तो I C D S योजनेच्या अंतर्गत येत नाही. पुढील क्वेश्चन, एकात्मिक बालविकास सेवा योजनेचा मुख्य उद्देश काय? तर याचा जो मुख्य उद्देश आहे तो आहे स्त्री व बालकांचे पोषण सुधारणा. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, बालकांचे संरक्षण कायदा म्हणजेच पोक्सो कोणत्या वर्षी लागू झाला? तर हा लागू झाला आहे दोन हजार बारामध्ये. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, एकात्मिक बालविकास सेवा योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली होती? तर याचे योग्य उत्तर आहे एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये सुरू करण्यात आली होती.
तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण महत्त्वपूर्ण प्रश्न बघितले आहेत. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल. आणि हे जे अंगणवाडी सुपरवायझर परीक्षेसाठी जे मटेरियल आपण घेऊन आलो आहोत, ऑनलाईन टेस्ट तसेच ई बुकच्या माध्यमातून क्वेश्चनची तयारी, याकरिता आपण Application download करा. आपण जे डेमो मटेरियल तुमच्यासाठी दिले आहेत, ज्या ऑनलाईन टेस्ट दिल्या आहेत त्या आधी सॉल्व करा. जर तुम्हाला युजफुल वाटलं तर नक्की तुम्ही कोर्स परचेस करा. Application download जर केलं तर लक्षात घ्या, भविष्यात एखादी ऑफर असेल, म्हणजे आपण आठवड्याला एखादी ऑफर आणत असतो, जसे शंभर रुपये ऑफ, दोनशे रुपये ऑफ, तर ते ऑफरची माहिती तुम्हाला भेटून जाईल. तर Application download करा विद्यार्थी मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. Thank you.